आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
नाशिक ते गुजरात राज्याला जोडणाऱ्या पेठ महामार्गावर बांधकाम विभागाचा धक्कादायक प्रकार पुन्हा एकदा उघड झाला आहे. सध्या या रस्त्याचे काँक्रिटीकरणाचे काम सुरू असून मात्र हे काम सुरू असताना संबंधित ठेकेदाराने त्याकडे जबाबदारीने लक्ष देऊन काम केले पाहिजे. मात्र या महामार्गावर काम सुरू असताना मोठमोठे ड्रेनेज खड्डे उघडेच असून या खड्ड्यांजवळ कोणत्याही प्रकारचे धोकादायक फलक व सूचना फलक लावलेले नसून त्यामुळे मोठे अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या महामार्गावर अनेक अवजड वाहनांसह प्रवासी वाहने ये जा करीत असतात. या अशा धोकादायक ड्रेनेज व खड्ड्यांमुळे मोठा अपघात होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. तरी संबंधित विभागाने याकडे लक्ष देऊन लवकरात लवकर उपाययोजना कराव्या, जेणेकरून मोठे जीवितहानी होणार नाही. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी विकास पाटील, नाशिक.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.